अंतरवाली ते मुंबई असा प्रवास करून जरांगे पाटील मुंबईत पोहोचले आणि अखेर त्यांनी त्यांच्या मागण्या सरकारकडून पूर्ण करून घेतल्याच. त्यामुळे ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार असल्याचं राजपत्र मुख्यमंत्र्यांनी manoj jarange patil यांच्या हाती सुपूर्द केलं. त्यामुळे आता ज्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजेच अंदाजे एकूण तीन ते चार कोटी मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहेत आणि पुढे जाऊन त्यांना आरक्षणाचाही लाभ मिळू शकेल असं बोललं जातंय. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठा समाज जर ओबीसीमध्ये समाविष्ट झाला तर आपसुकच त्यांच्या सांस्कृतिक जाणीवा सुद्धा या ओबीसी बनवल्या जाऊ शकतात आणि त्यामुळे शरद पवारांच्या मराठा सेंट्रिक राजकारणाला सुरुंग लावला जाऊ शकतो असं काही राजकीय जाणकारांकडून सांगितलं जातंय. त्यामुळे मग मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊन शरद पवारांचं मराठा सेंट्रिक राजकारण खिळखिळं करण्याचा तर हा देवेंद्र फडणवीस आणि एकूणच भाजपचा प्लॅन नाही ना, याचाच घेतलेला हा संपूर्ण आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, शरद पवार एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकापासून राजकारणात कुठल्या ना कुठल्या पदावर कार्यरत आहेत. या गेल्या पन्नास वर्षात जवळपास पाच दशकांचं राजकारण हे फक्त त्यांच्या भोवतीच फिरत राहिले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ते सत्तेत असोत वा नसोत, बहुमतात असोत वा नसोत, शरद पवार फॅक्टर महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक महत्त्वाचा मानला जातो. पण एकूणच बघायला गेलं तर शरद पवारांचं राजकारण हे मराठा सेंट्रिक राहिले असं बोललं जातं. अगदी सोनिया गांधी या सुद्धा शरद पवारांना मराठा स्ट्रॉंगमॅन असं संबोधतात. आतापर्यंत प्रत्येक वेळेस मोठ्या प्रमाणातला मराठा केडर हा शरद पवारांसोबत राहिलेला आहे, पण त्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न कायम चिघळत ठेवला असा त्यांच्यावर आरोप केला जातो. त्यांना बऱ्याच वेळा संधी असतानाही त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिले नाही असे आरोप सुद्धा मराठा नेते वीरेंद्र पवार यांनी केलेत. त्यासोबतच मागे एकदा देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप केलेत. मराठा आरक्षणाला शरद पवार यांनीच विरोध केला होता. त्यांच्या मनात असतं तर मंडल आयोग लागू झाला असता, तेव्हाच त्यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं असतं, पण त्यांनी फक्त मराठा समाजाला झुंजवत ठेवायचं काम केलं. लोक आपल्याकडेच आले पाहिजेत हा त्यामागचा हेतू होता. मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का असं सुप्रिया सुळे महाविकास आघाडीचं सरकार असताना म्हणायच्या, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यावेळी म्हणाले. बरं, मराठा मतांपासून शरद पवारांना दूर नेण्याचा हा असा पहिलाच प्रयत्न होता का? तर नाही. या अगोदरही त्यांच्या जातीचा दाखला व्हायरल करून ते ओबीसी असल्याचं अनेकांकडून स्पष्ट करण्यात आलं होतं. यावरूनच मागे ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी शरद पवारांनी ओबीसी समाजाची बाजू घेतली पाहिजे, त्यांचे प्रश्न मांडले पाहिजेत अशी इच्छा व्यक्त केली होती. आता आपण शरद पवारांचं मराठा सेंट्रिक राजकारण भाजपला कसं भेदायचंय हे समजून घेण्यासाठी त्यांना अशी गरज का निर्माण झाली याच्या अभ्यासासाठी काही गोष्टींबद्दल चर्चा करूयात. तर मंडळी, दोन हजार चौदा सालच्या निवडणुकीत भाजपनं एक हाती विजय मिळवला होता. तेव्हा एकट्या भाजपनं दोनशे ब्याऐंशी जागा जिंकत केंद्रात विजय मिळवला होता.
पण केंद्रात विजय मिळवला असला तरीही राज्यात मात्र त्यांना शिवसेनेला सोबत न घेतल्यामुळं फटका बसलेला होता. म्हणूनच मग दोन हजार एकोणीस साली भाजपनं शिवसेनेसोबत एकत्र येत निवडणुका लढवल्या. पण यातून भाजपला एक गोष्ट समजली की महाराष्ट्रात आपल्याला शिवसेनेसोबत राहून लढणंच मस्त आहे. असाच प्रयोग एकोणीसशे पंच्याण्णव साली प्रमोद महाजन यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत केलेला. म्हणजे तेव्हा महाराष्ट्रात शिवसेनेचे मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते, तर भाजपाचे गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते आणि त्यावेळेस केंद्रात अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. म्हणजे तेव्हा केंद्रात भाजप आणि महाराष्ट्रात शिवसेना मोठी असं काहीसं सूत्र त्यांनी अवलंबलं होतं. पण दोन हजार चौदा साली भाजपला वाटलं की आपण स्वतंत्र निवडून येऊ शकतो, पण तसं झालं नाही. तेव्हा भाजपला फटका बसला आणि दोन हजार एकोणीसला भाजपनं शिवसेनेसोबत निवडणूक लढवली. पण महायुतीमधला उद्धव ठाकरेंचा दबाव आणि त्यांचा एकूण वरचढपणा भाजपला नको होता असं बोललं जातं. म्हणूनच मग त्यांनी एकनाथ शिंदेना सोबत घेतलं असावं. म्हणजे यातून त्यांना एका बाजूला शिवसेनेचा प्रभाव आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांची मराठा छबी असा दुहेरी फायदा साधता येईल. पण असं बोललं जातं की मागे एका सर्वेतून भाजपला असं समजलं की एकनाथ शिंदे यांना सोबत घेतल्यामुळे तितकासा प्रभाव पडत नाहीये. म्हणून आता भाजपला मराठ्यांमध्ये स्ट्रॉंग विरोध असणारा नेता कोण म्हटलं तर आपसुकच शरद पवारांचं नाव समोर येतं. म्हणूनच त्यांचीही ताकद कमी करण्यासाठी भाजपने अजित पवारांनाही सोबत घेतलाय. एकूणच भाजपने एकनाथ शिंदे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील असे मराठा नेते सोबत घेऊन आपली मराठा छबी सुधारण्याचाच प्रयत्न केला आणि मराठा नेत्यांच्या सहकारी जाळ्याचंही कंबरडं मोडलं. पण आपल्याला माहीतच आहे की भाजप हे कायम ओबीसी सेंट्रिक राजकारण करत आलेलं आहे. त्यामुळेच महाराष्ट्रात दुसऱ्या बाजूला मराठा मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी त्यांनी दुसऱ्या पक्षातील मराठा नेत्यांना सोबत घेतलं असावं असं बोललं जातंय. कारण या मराठा मतांशिवाय ते सत्तेच्या मॅजिक फिगरपर्यंत पोहोचूच शकत नाहीत. असो, पण आता भाजपनं शिंदेंवर जितका विश्वास दाखवलाय तितकी अजित पवारांची भाजपमध्ये ट्रस्ट व्हॅल्यू दिसून येत नाही. त्यामुळेच त्यांनी शिवसेनेच्या एकनाथ शिंदे यांनाच मराठा नेता म्हणून फ्रंटलाईन केलं. पण भाजपनं स्वतःच्या पक्षातल्या एखाद्या नेत्याला फ्रंटलाईन केलेलं नाहीये. त्याचं कारण म्हणजे भाजपचं एकूण राजकारण बघायला गेलं तर ते ओबीसी सेंट्रिक आहे. त्यातही तुम्ही पाहिलंच असेल की देवेंद्र फडणवीस हे मराठा आंदोलनामध्ये फार ऍक्टिव्ह दिसले नाहीत. तसेच ओबीसींच्या नागपुरातल्या आंदोलनाला तर ते ओबीसी हा भाजपचा डीएनए असल्याचं बोलायला विसरले नाहीत. त्यामुळे भाजपनं दुसऱ्या पक्षातल्या एकनाथ शिंदेंना फ्रंटलाईन करून खास करून मराठवाडा भागात त्यांची मराठा छबी निर्माण केली आहे. एकूणच काय तर गरज वाटली तर भाजपला एकनाथ शिंदे यांची मराठा छबी वापरता येईल आणि गरज वाटेल तेव्हा फडणवीसांना ओबीसी म्हणून फ्रंटलाईन करता येईल. पण आता जर आपण असं समजलं की जर मराठ्यांमधली मोठी संख्या ही ओबीसी मध्ये सामील झाली म्हणजेच त्यांना जर ओबीसी आरक्षण मिळालं तर मग कुणबी मराठा विरुद्ध मराठा असा वाद निर्माण तर होईलच. अर्थात या संबंधीचं सूचक विधान नुकतंच नारायण राणेंनी केलंय. अर्थात दोन ते तीन कोटी इतक्या संख्येनं सामील झालेल्या मराठ्यांच्या सांस्कृतिक जाणीवा या देखील ओबीसी होऊन जातील का आणि भाजप शरद पवारांचा मोठा मराठा केडर हा ओबीसीमध्ये शिफ्ट करून त्यांचं मराठा सेंट्रिक राजकारण संपवण्यात यशस्वी होईल का, अशी एकंदरीत चर्चा सुरू झाली आहे. अर्थात भाजपला मराठवाडा विदर्भात शिवसेनेची मराठा छबी वापरून एकनाथ शिंदेंना तिथं शरद पवारांपेक्षा वरचं ठरवता येणार आहे. तिथं शिंदेंचं वचन हे कदाचित ठाकरे पवारांनाही जड जाणार आहे. अर्थात शरद पवारांच्या मराठा सेंट्रिक छबीला एकनाथ शिंदे पश्चिम महाराष्ट्रात किती नख लावू शकतात हे नक्कीच पाहावं लागेल. पण एकूणच शरद पवारांच्या राजकारणाचा बेस समजला जात असलेल्या मराठा केडरचा ओबीसीत समावेश करून त्यांच्या एकूण राजकारणाला सुरुंग लावण्यासाठीच तर हे मोठं पाऊल नाही ना, अशी शंका आता व्यक्त केली जाते. पण मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतंय? मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देणं हे शरद पवारांच्या मराठा सेंट्रिक राजकारणाला लॉंग टर्मसाठी सुरुंग लावण्याचं भाजपचं प्लॅनिंग तर नाही ना? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.